जोशाबा मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्थेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत प्लॉटच्या नावाखाली प्रत्येकी 60,000 रुपये घेऊन फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप संजय तपासे यांच्यासह काही सदस्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. संस्थेत झालेला भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी लढा सुरू असून न्याय न मिळाल्यास मुख्यमंत्र्यांच्या दालनाबाहेर उपोषण करणार असल्याचा इशारा देखील संजय तपासे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी त्यांनी विविध गंभीर स्वरूपाचे आरोप संस्थेवर केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या संस्थेविरोधात लढा सुरू असून मात्र कुठलाच अधिकारी दाद देत नसल्याने थेट मुख्यमंत्र्यांच्या दालनाबाहेरच उपोषण करणार असल्याचा इशारा पत्रकार परिषदेत तपासे यांच्यासह काही सदस्यांनी दिला आहे. यावेळी संस्थेत झालेल्या अनागोंदी कारभाराचे कागदपत्रच सदस्यांनी पत्रकार परिषदेत दाखवले. यावेळी संजय तपासे, रमेश कांबळे, सिद्धार्थ जाधव यांच्यासह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 10 वर्षापासून मला जोशोबामध्ये गट 100 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी मुख्यमंत्रीला मी ऑनलाईन तक्रारी पाठवून सध्या संबंधित अधिकाऱ्यांकडं मनोज चौधरी यांना न्याय मागण्यासाठी जोशोबा अनेक अनेक दिवसापासून निवेदन देऊन सुद्धा भ्रष्टाचार आळा घातलेला नाही आहे. तरी लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी हा घोटाळा बाहेर काढण्यात यावा. न्याय नाही मिळाला तर मी मुख्यमंत्र्यांच्या दालनाजवळ उपोषणाला जाऊन बसेन, अशी विनंती करतो मी.
ते सांगा.
संस्थेचं कार्य म्हणजे असं होतं का जे जोशोबामध्ये गट महात्मा फुले जो समाज कल्याण अनेक शासकीय योजनेचा पैसे उभारण्याचा भ्रष्टाचार करण्याचा उद्देश होता. अनेक भ्रष्टाचार गेले 10 7 कोटी, 3 कोटी 90 लाख अनेक चेक शासनाच्या नाव आनंद सुखलाल जगदेव यांनी ते त्यांच्या नावाच्या स्वाक्षरीचे पुरावे आहे माझ्याकडे. तर लवकरात लवकर ही फसवणूक अशी झालेली होती की प्लॉट देतो या संदर्भात प्रत्येकी 60-60 हजार रुपये भरा, तुम्हाला 5,000 केस फुटाचा प्लॉट देण्यात येतो असं सांगून फसवणूक करण्यात आलेली आहे. आम्ही 5 लोकांनी 6 पंचे 3 लाख रुपये भरून तरी प्लॉट नाही दिलून त्याच्यावर कोट्यवधीचं 50 50 लाख उचलले, त्याची फेड नाही करतात शासनाने जप्त केलेले आहे, त्याचे बँकेने जप्त केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.